फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
शहरातील सर्व शाळातील विद्यार्थ्यांच्या गुरूंचा सन्मान. दिशा अकॅडमी आणि निरगुडे क्लासेसची यशस्वी घौडदौड. सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल करणाऱ्या निरगुडे क्लासेसची वैभवशाली यशाची परंपरा अखंडित सुरू आहे. ज्या काळात क्लासेस, ट्युशन, शिकवणी हे फार अपवादात्मक होते आणि क्लासला फारसा प्रतिसादही लाभत नव्हता, परंतु क्लासेसची गरज मात्र होती, कारण केवळ शाळेतील शिक्षणावर अवलंबून न राहता विशेष गुणवत्ता मिळवण्यासाठी किंवा अवघड वाटणाऱ्या गणित, इंग्रजी, शास्त्र विषयासाठी अनेक माध्यम किंवा सामान्य बुद्धिमत्ता असणाऱ्यांना मोठा आधार होता. या काळात हनुमंत निरगुडे सर या गणिताच्या अत्यंत प्रभावी शिक्षण देणाऱ्या युवकाने नोकरीच्या मागे न लागता क्लास सुरू केला. तासगाव रस्त्यावर छोट्याशा जागेत त्यांनी क्लास सुरू केलेल्या क्लासकडे सर्व शाळातील विद्यार्थ्यांची रीघ सुरू झाली. गणिताचा जबरदस्त हातखंडा आणि इंग्रजी व शास्त्र विषयाचे उत्तम अध्यापन यामुळे बघता बघता निरगुडे क्लासेसने विटे शहरात नावलौकिक मिळवला. गणित विषयामध्ये जेमतेम असणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना निरगुडे सरांच्या गणित भूमितीच्या अचूक व सोप्या पद्धतीच्या मार्गदर्शनाने अपेक्षेपेक्षा जास्त गुण मिळत गेले आणि माउथ पब्लिसिटीने विद्यार्थ्यांच्याकडून व पालकांच्याकडून प्रसार होत गेला. पर्यायाने कोणत्याही जाहिरातीशिवाय निरगुडे क्लासेस नावारूपाला आले. निरगुडे क्लासेस विटा येथे गेली सत्तेचाळीस वर्ष ज्ञानदानाचे काम करत आहे आणि हनुमंत निरगुडे सर व त्यांचे दोन सुपुत्र यांच्यासह सुना व अन्य सहकाऱ्यांच्या योगदानाने आजही निरगुडे क्लासेस विटे शहरात अग्रेसर आहे. अशा या निरगुडे क्लासेसचे संस्थापक हनुमंत निरगुडे सर यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या सन्मानाने त्यांच्या अनेक आजी माजी विद्यार्थ्यांना मनस्वी समाधान लाभले. निरगुडे क्लासेसचे अनेक विद्यार्थी दरवर्षी राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये झळकत असतात. यंदाच्या दहावी बोर्ड परीक्षेत देखील असंख्य विद्यार्थी गुणवत्ता यादीत झळकले आहेत. तसेच दिशा अकॅडमीचे अनेक विद्यार्थी M S T, C E T, J E E, एन एम एम एस पाचवी व आठवी स्कॉलरशिप या परीक्षेमध्ये दैदिप्यमान यश संपादन करून अकॅडमीचे नाव झळकवत असतात. यंदाच्या वर्षी देखील दिशा अकॅडमी आणि निरगुडे क्लासेसच्या अनेक विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तुंग भरारी घेऊन यश संपादन केले आहे. अशा विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा विशेष असा सत्कार समारंभ आयोजित केला होता. पारितोषिक वितरण समारंभासाठी सुप्रसिद्ध कवी आणि साहित्यकार भीमराव धुबळू, विटा स्कूलचे प्राचार्य हनुमंत जाधव, विटा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विश्वजित काळे व निरगुडे क्लासेसचे संस्थापक हनुमंत शंकर निरगुडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा वितरण समारंभ अतिशय दिमाखदारपणे गोकुळ कार्यालय येथे पार पडला. निरगुडे क्लासेसचे संस्थापक हनुमंत शंकर निरगुडे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा प्रमुख पाहुणे व अध्यक्ष यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. हनुमंत जाधव सर यांनी आपल्या भाषणातून निरगुडे क्लासेस व येथील शिक्षकांचे भरभरून कौतुक केले व विद्यार्थ्यांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. पोलीस उपनिरीक्षक विश्वजित काळे यांनी कायद्यासंदर्भात माहिती सांगून जनजागृती केली. ज्येष्ठ साहित्यिक व सुप्रसिद्ध कवी भीमराव धुबुळ यांनी अनेक उदाहरणाद्वारे जीवन कसे जगावे व यशापर्यंत जाण्याचा मूलमंत्र दिला आणि निरगुडे क्लासेस व दिशा अकॅडमीचे भरभरून कौतुक केले आणि विद्यार्थ्यांना या क्लासेसमध्ये असल्याबद्दल अभिमान वाटावा असे शिक्षक या क्लासेसमध्ये जीव तोडून रात्रदिवस मेहनत करून शिकवतात, याबद्दल त्यांचे कौतुक देखील केले. यावेळी प्रमुख उपस्थिती रोहिणी पाटील, आनंदी पाटील, डॉक्टर अमित कोरे, डॉक्टर गौरी साळुंके, हनुमंत कदम, सचिन मुळीक, योगेश्वर मेटकरी, विजय लोहार, सोनाली साळुंके, माधुरी पाटील, प्रवीण जाधव, सुनील जगताप व पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन प्राध्यापक शिवाजी हंबीरे, प्राध्यापक ब्लेसिंग, प्राध्यापक विक्रांत निरगुडे, प्राध्यापक सचिन आबदर, प्राध्यापक प्रशांत जाधव, प्राध्यापक अभिजित निरगुडे, डॉक्टर चंद्रिका लोटके, राजेंद्र मोहिते, अक्षता वरुडे यांनी केले. सूत्रसंचालन प्रियांका निरगुडे व रुपाली निरगुडे यांनी केले. सागर कचरे यांनी आभार मानले.